माझा नमस्कार. माझे नाव आर्य समीर कुडाळकर, इयत्ता तिसरी. आज स्वातंत्र्य भारताचा 78वा स्वातंत्र्य दिन. आजच्या शुभ दिनाच्या आणि मंगल दिनाच्या आपणा सर्वांना माझ्याकडून हार्दिक हार्दिक शुभेच्छा. खरं तर आज फक्त भारताचाच आनंदाचा दिवस नाही, तर साऱ्या जगाचा सुखाचा आणि समृद्धीचा दिवस आहे. कारण स्वातंत्र्यानंतर अवघ्या 77 वर्षात माझ्या देशाने जगाला मानवतेतून, शोधातून, अहिंसेतून, आयुर्वेदातून, तत्वज्ञानातून, शांततेतून आणि सहकार्यातून खूप मोठी प्रेरणा दिली आणि आदर्श दिला. प्रथम माझ्या भारत मातेला स्वतंत्र करणाऱ्या शेकडो स्वातंत्र्यवीरांना आणि देशाला बलशाली बनविताना आपल्या प्राणांची पर्वा न करता सीमेवर रक्षण करणाऱ्या माझ्या अनंत सैनिकांना या चिमुकल्या हातांनी कोटी कोटी प्रणाम करतो. आज माझा भारत देश शेतीमध्ये, शिक्षणामध्ये, आरोग्यामध्ये, संशोधनामध्ये, खेळामध्ये उत्तुंग भरारी घेत आहे. या भरारीमध्ये चंद्रयान मोहिमेतून चंद्रावर पोहोचला आणि महासत्ता असलेल्या तीन देशापेक्षा महान झाला. भारत मातेला सर्वोच्च पदावर घेऊन जाणारे हात अनंत आहेत. या हातांच्या अपार कष्टातून आणि त्यागातूनच आपल्या देशाला अनेक नोबेल, ऑलिम्पिक पदके, विश्वकप तसेच अण्वस्त्र शक्तीची ताकद मिळाली. हे सर्व हात आपल्याच मातीत जन्मले आणि अपार कष्टातून आणि अनंत अडथळ्यातून अवकाशाला पोहोचले आणि भारत माता विश्वमाता झाली. या अनंत हातामध्ये संत ज्ञानेश्वर, छत्रपती शिवाजी महाराज, स्वामी विवेकानंद, महात्मा गांधीजी, नेताजी सुभाषबाबू, डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर, अब्दुल कलाम साहेब, लता मंगेशकर, सचिन तेंडुलकर आणि नीरज चोप्रा अशा अनंत हातांच्या पराकोटीच्या प्रयत्नातून आणि त्यांच्या महागुरूंच्या आशीर्वादातून भारत मातेला विश्वगुरूंचे स्थान प्राप्त करून दिले. अशा असामान्य हातांची प्रेरणा घेऊन तसेच गुरूंच्या आशीर्वादाने माझ्यासारख्या सर्व चिमुकल्यांची असामान्य स्वप्ने पूर्ण व्हावी अशी देवाकडे प्रार्थना करतो आणि मी इथे थांबतो. जय हिंद, जय महाराष्ट्र, वंदे मातरम.